नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे पुरणपोळीसोबत खाल्ली जाणारी झणझणीत चमचमीत तर्रीदार अशी कटाची आमटी किंवा येळवणाची आमटी. काही भागामध्ये याला कटाची आमटी म्हणतात तर काही भागामध्ये याला येळवणाची आमटी म्हणतात. तुमच्याकडे या आमटीला काय म्हणतात ते नक्की सांगा. तर ही कटाची आमटी बनवण्यासाठी पुरणासाठी जी आपण डाळ शिजवतो त्यातील पाणी निथळून त्यापासून ही आमटी बनवतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण puranpoli कशी बनवायची हे पाहिले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ती नक्की पहा. तर पुरणासाठी हरभऱ्याची डाळ कशी शिजवायची, त्यामध्ये गूळ किंवा साखर कशा पद्धतीने घालायचा आणि मऊ लुसलुशीत अशी टम्म फुगणारी ओठाने खाता येईल अशी puranpoli कशी बनवायची हे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर इथे मी puranpoli बनवण्यासाठी हरभऱ्याची डाळ शिजवून घेतली आहे. आता ही डाळ एका चाळणीवर काढून यातील पाणी पूर्णपणे निथळून काढून घेतलेले आहे. तर या पाण्यालाच येळवणी किंवा कट असे म्हणतात. तर यापासूनच आपण कटाची आमटी बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर आपल्याला एक वाटण तयार करायचे आहे. त्यासाठी कढईमध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालावा आणि अगदी मंद आचेवर हे सुके खोबरे चांगले भाजून घ्यावे. या सुक्या खोबऱ्याच्या किसाला छान असा लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतत राहावे. एक ते दोन मिनिटातच हे सुके खोबरे छान असे लालसर तांबूस रंगावर भाजले जाते. लगेचच ते काढून घ्यावे. पहा, अशा प्रकारे या सुक्या खोबऱ्याला छान असा रंग आला की काढून घ्यायचे आहे. आता त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल ओतावे आणि एक मध्यम आकाराचा कांदा अशा प्रकारे उभट कापून घालावा आणि हा कांदा देखील छान असा लालसर तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिटातच मोठ्या आचेवर हा कांदा छान असा परतला जातो. कलत्याने मी एकसारखे हलवून घेत आहे, म्हणजे सर्व कांदा हा एकसारखा रंगावर भाजला जाईल. पहा, आता या कांद्याला हलकासा तांबूस रंग येऊ लागलेला आहे. आणखी एक मिनिटभर याला छान अशाच प्रकारे परतत राहायचे आहे. पहा, आता हा कांदा छान असा लालसर तांबूस रंगावर भाजला गेला आहे. तो एका प्लेटमध्ये काढून घ्यावा आणि हे दोन्ही भाजलेले साहित्य पूर्णपणे थंड होऊ द्यावे. हे दोन्ही भाजून घेतलेले साहित्य म्हणजे कांदा आणि सुक्या खोबऱ्याचा किस थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यात घालावे आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालावी, सोबतच एक चमचा आलं लसूण पेस्ट घालावी. सध्या माझ्याकडे आले नाही त्यामुळे इथे मी आलं लसूण पेस्ट एक चमचा घातली आहे. याऐवजी तुम्ही यामध्ये दहा बारा लसूण पाकळ्या आणि इंचभर आलं घालावे. आता हे मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचे आहे. इथे हे वाटण तयार झालेले आहे. आता एक कढई गरम करून घ्यावी. यामध्ये तीन ते चार चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा जिरे आणि मोहरी घालावी. जिरे मोहरी छान तडतडू द्यावी. लगेचच यामध्ये चिमूटभर हिंग घालावा आणि दहा बारा कढीपत्त्याची पाने घालावीत.
अगदी मंद आचेवर आपल्याला ही फोडणी द्यायची आहे. आता मिक्सरमधून जे आपण वाटण तयार केले आहे ते सर्व वाटण या तेलामध्ये घालावे आणि कलत्याने अशा प्रकारे व्यवस्थित या तेलात अगोदर हे वाटण चांगले मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे कटाची आमटी बनवण्यासाठी तेल थोडेसे जास्त प्रमाणात वापरले जाते. पहा, इथे मी हे सर्व वाटण तेलामध्ये अशा प्रकारे मिक्स करून घेतलेले आहे. आता या वाटणाला छान असा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. साधारण मंद आचेवर दोन ते तीन मिनिटे अशा प्रकारे हे वाटण छान परतले की याला छान असा तांबूस रंग आलेला आहे. पहा, आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि हे वाटण देखील छान असे परतले गेलेले आहे. लगेच यामध्ये काही सुके मसाले घालावेत. यामध्ये अर्धा चमचा घरचा काळा मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा लाल तिखट घालावे. जर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा साठवणीचा मसाला किंवा काळा मसाला नसेल तर तुम्ही आणखी एक चमचा गरम मसाला यामध्ये घालू शकता. आता घातलेले सर्व सुके मसाले फोडणीमध्ये अशा प्रकारे अगदी मंद आचेवर चांगले परतून घ्यायचे आहेत. साधारण एक ते दोन मिनिटे हे मसाले फोडणीमध्ये अशा प्रकारे परतले की भाजीला छान असा स्वाद येतो. आता एक ते दोन मिनिटांनंतर या मसाल्याला छान असे तेल सुटलेले आहे. नंतर यामध्ये एक कप पाणी ओतावे आणि कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे. आता थोड्या पाण्यामध्ये हा सर्व मसाला व्यवस्थित चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आमटीला छान अशी चव देखील येते आणि यामुळे आमटीला तरी देखील व्यवस्थित येते. साधारण दोन मिनिटे मध्यम आचेवर अगदी थोड्या पाण्यामध्येच हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. चमच्याने अधूनमधून अशा प्रकारे ढवळत राहावे. इथे तुम्ही पाहू शकता दोन मिनिटांनंतर या मसाल्याला छान असे तेल सुटलेले आहे. आता यामध्ये आपण अगोदरची येळवण्याची पाणी किंवा कट काढून ठेवला आहे तो घालावा आणि आणखी थोडेसे यामध्ये साधे पाणी देखील ओतावे. पहा, अशा प्रकारे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालावे आणि पळीने व्यवस्थित ढवळून घ्यावे. पहा, ही कटाची आमटी अगदी दाटसरही झालेली नाही आणि अगदी पातळ देखील झालेली नाही. अगदी मस्त असे याचे टेक्स्चर आलेले आहे. जर तुम्हाला यापेक्षा थोडीशी दाटसर अशी कटाची आमटी हवी असेल तर तुम्ही शिजवलेली हरभरा डाळ देखील थोडीशी मऊ करून यामध्ये घालू शकता. आता या कटाच्या आमटीला मध्यम आचेवर चांगली एक उकळी येऊ द्यावी. आमटीला अशा प्रकारे उकळी येऊ लागली की पळीने पुन्हा एकदा ही आमटी व्यवस्थित हलवून घ्यावी, म्हणजे सर्व मसाला आमटीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता अशा प्रकारे अगदी मंद आचेवर साधारण दोन मिनिटे आपल्याला ही आमटी छान शिजवून घ्यायची आहे. म्हणजे मसाल्याचा स्वाद या आमटीमध्ये देखील छान उतरेल आणि आमटीला छान अशी टेस्ट देखील येईल. पहा, आता ही कटाची आमटी छान अशी शिजलेली आहे. याला छान अशी तरी देखील आलेली तुम्हाला दिसत असेल. आता गॅस बंद करावा. अशा प्रकारे झणझणीत चमचमीत तर्रीदार अशी कटाची आमटी इथे तयार झाली आहे. कुणीही अगदी सहजपणे बनवू शकेल अशा पद्धतीने ही कटाची आमटी बनवलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.